Chetan कुठे आलाय?
आयकिया.
काय करता?
Closet design.
हे लॅम्पशेडला लागते. आम्ही आलेलो आहोत आयकियामध्ये आणि खूप दिवसांपासून आम्हाला क्लोजेट डिझाईन करायचं होतं. तर आमचं जे क्लोजेट आहे, जे आम्ही घर घेतल्या घेतल्या आलो होतो, ते बेसिकली there is nothing आणि it's a walk in closet, फक्त हँगर लावायला आहे जागा. तर आम्हाला खूप दिवसांपासून असे कप्पे पाहिजे होते, कारण की आम्हाला लहानपणापासून दोघांना पण कपाटामध्ये कप्प्यांमध्ये कपडे ठेवायची सवय आहे आणि तसे चांगले पण राहतात, प्लस धूळ वगैरे बसत नाही. सो आज त्याला मुहूर्त लागलेला आहे आणि चेतन इथे क्लोजेट डिझाईन करतात. म्हणजे मी पण करते, मोस्टली मी केलंय. कोणी केलंय चेतन?
तूच केलंस ना?
मोस्टली मी केलंय कसं कसं काय काय पाहिजे, पण जे मेजरमेंट्स आहेत किंवा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की कुठे डोअर बसवता येईल, कुठे एक्स्ट्रा ड्रॉवर बसवता येईल, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते चेतन करतात आता. आणि आयकियामध्ये खूप छान असं ह्यांचं हे ॲप आहे ज्याच्यामध्ये तुम्ही सगळं डिझाईन करू शकता. जसं चेतन म्हणले आता एक एक फळी वगैरे सगळं चेंज करू शकतो ना,
सगळं काय पाय काही पाहिजे ते आपण करू शकतो, डिलीट करू शकतो, दुसरं घालू शकतो. काचेचं पाहिजे काचेचं, फळी पाहिजे फळी, हिंजे सगळं बदलू शकतो आपण.
हां, शंभर प्रकारचे दरवाजे, शंभर प्रकारचे नॉब, असं मग त्यातलं तुम्ही सिलेक्ट करा. सो असं सगळं आम्ही दोघांनी मिळून हे क्लॉजेट डिझाईन केलं आणि we are very excited. खूप दिवसांपासूनच स्वप्न आमचं <laughs> स्वप्न म्हणजे कारण की the thing is की इथे काही पण करायला घरासाठी ना खूप जास्त खर्च येतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला खूप दिवस सगळं म्हणजे काय म्हणायचं एक होल्ड ऑफ करायला लागतात गोष्टी.
पूर्ण. या. होल्ड ऑफ करायला लागतं.
त्याचबरोबर प्लॅनिंग खूप पाहिजे त्याला, की नाही की ओके हां आता जाऊन आपण हे करूया असं.
हो, खूप प्लॅनिंग पाहिजे. कारण आम्ही आता गेले इथे ऑलमोस्ट दोन तास आहेत हे डिझाईन करतो इथे एकाने एक गोष्ट, आणि काही गोष्टी समजत नाहीये तर इथले लोक आपल्याला हेल्प करतात की असं करा तसं करा.
हां, इथे मागे तुम्हाला दिसत असेल येल्लो कलरचा टी शर्ट घातला ना, ते हेल्पर्स आहेत, तर ते हेल्प करतात.
या.
सो मी तुम्हाला of course before and after दाखवेनच, पण मी आज video फिल्म करत नाही आहे, पण अशा छान छान छोट्या छोट्या क्लिप्स घेऊन ठेवते की थ्रू आउट ही कसं होतं.
या.
सडनली जर का एकदम क्लॉजेट टूर दिली तर लोकांना असं वाटतं अरे काय सोपंच आहे, केलं असेल, पण जेव्हा तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस एक्सप्लेन करून सांगता ना तेव्हा लोकांना मदत पण होते, प्लस त्यांना कळतं सुद्धा की एफर्ट्स किती असतात.
हो. या. एक्झॅक्टली. हो.
<laughs> एनिवे चला हे बघा क्लॉजेट दाखवते. वाव, असं खरं जेव्हा होईल तेव्हा मजा येईल.
या.
हे सगळे जे बॉक्सेस आहेत ते आयकियामधनं काल डिलिव्हर झालेले आहेत आणि हे मोठे मोठे पॅनल्स आहेत, एवढे पॅनल्स आहेत. आणि जनरली आम्ही काय करतो, आयकियाचं जे फर्निचर आहे ना ते आमचं आम्ही असेंबल करतो, पण आता ह्यावेळेस पूर्ण क्लॉजेट आपल्याला चेंज करायचं आहे, त्यामुळे खूप जास्त पॅनल झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे करण्यासाठी आम्ही बाहेरून म्हणजे हेल्प घेतलेली आहे, माणसं हायर केलेले आहेत, तर ते येतील आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला करून देतील. This is my old walk in closet सो इथे सगळे टी शर्ट्स वगैरे, टॉप्स वगैरे लावलेले आहेत. इकडे पुढे ड्रेसेस वगैरे आहेत, इकडे जॅकेट्स, कार्डिगन्स वगैरे ते आहे, पुलोवर्स. त्यानंतर ह्या बाजूला चेतनचे सगळे कपडे आहेत जे की आता कसे सुद्धा लावलेले आहेत. प्लस आम्ही इंडियन कपडे असे खाली ठेवत होतो या बॉक्सेसमध्ये. तुम्हाला दिसत असतील माझे सूट्स, म्हणजे पंजाबी सूट्स वगैरे ते आहेत. ह्याच्यामध्ये साड्या आहेत थोड्याशा, ह्याच्यामध्ये थोडे कपडे आहेत. खूप पसारा आहे आत्ता ॲक्च्युली, कारण की आता हे क्लोजेट पूर्ण चेंज होणार आहे. आणि ह्या बाजूला इथे मी घरात घालायचे कपडे वगैरे ठेवते, नॉर्मल जे असे डेली वेअरचे वगैरे. बाकी बाहेर जाण्याचे वगैरे इकडे इकडे वरती बॉक्सेस वगैरे ठेवलेले आहेत ज्याच्यामध्ये मी हँडबॅग्स वगैरे व्यवस्थित ठेवल्यात. त्यानंतर ह्या चेस्टमध्ये थोडेफार इथे मी माझ्या साड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. या पूर्ण ड्रॉवर भरलेला आहे हा, आणि आता ठेवायला जागा नाही आहे अक्षरशः. तर हे असं आमचं जुनं क्लॉझेट आहे. कपड्यांचा पसारा प्लीज इग्नोर करा, कारण की आता मी हे सगळे कपडे इथून काढणार आहे आणि पूर्ण क्लॉझेट मोकळं करणार आहे, सो that उद्या सकाळी सकाळी लोक कामाला येतील आणि पूर्ण क्लॉझेट चेंज होणार आहे. So stay tune. मुलं खाली खेळतात, आवाज येत असेल. हा जो video आहे तो मी टप्प्याटप्प्यांमध्ये बनवलेला आहे, वेगवेगळ्या दिवशी म्हणजे बेसिकली. तर पहिल्यांदा आयकियामध्ये सुद्धा बनवलेला आहे, त्यानंतर थोडासा गराजमध्ये जेव्हा सगळं सामान आलं तेव्हा बनवला, त्यानंतर आज ॲक्च्युली उद्या काम चालू होणार आहे आणि आता उद्या काम चालू होणार आहे. तर आज मी सगळं क्लोजेट आवरती आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि आम्हाला म्हणजे दोन दिवसापूर्वीच त्याचा फोन आलेला, जो काम करणार आहे इथे हँडीमॅन त्याचा, की मला परवा दिवशी वेळ आहे. तर आम्ही म्हटलं तो जेव्हा येणार तेव्हाच हे सगळं हलवूया, नाही तर किती दिवस आपल्याला तिकडे सगळा डोंगर रचून ठेवावा लागेल दुसऱ्या रूममध्ये कपड्यांचा, आणि मग आयत्या वेळेस काहीच गोष्टी सापडणार नाहीत. म्हणून मग आम्ही असं ठरवलं की एक दिवस आधीच आपण सगळ्या सगळे जे कपडे आहेत ते तिकडे शिफ्ट करू. तर आता मी काय केलं, दुसऱ्या बेडरूममध्ये बेडवरती पूर्ण असं एक बेडशीट टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती हे सगळे कपडे नेऊन तिथे ठेवणार आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा मी आता क्लोजेट लावणार ना, पूर्ण सगळं क्लोजेट बिल्ड झाल्यानंतर, त्यावेळेस मी खूप कमी, म्हणजे कमी कपडे म्हणण्यापेक्षा खूप जेवढे लागतील तेवढेच कपडे मी ठेवणार असा विचार केलाय. एक्स्ट्राचे सगळे मी डोनेट करणार आहे असा आत्ता तरी विचार केला. आता बघूया किती होतात कपडे ते. ॲट अ टाइम सगळे कपड्याचं वजन पण भरपूर आहे नाही म्हणलं तर. चला हे ठेवून येते कपडे.
ऐका, एवढे कपडे साठवलेत ना मी की काही विचारायला नको. एक तर मला स्वतःला कपडे भयानक आवडतात, छान छान वेगळ्या वेगळ्या स्टाईलचे कपडे घालणं <laughs> आणि फॅशन आणि ॲक्सेसरीज असणं प्रत्येक ड्रेसवरती वेगळ्या वेगळ्या, ही माझी आवड आहे पहिल्यापासनं. त्यामुळे इतकं सामान साठलेलं आहे ना की काही विचारायलाच नको. आणि आता कळतंय किती सामान आहे ते. हे सगळे <laughs> एवढं जड आहे. कपडे तिकडे शिफ्ट करणार आहे. बाकी जे हे बॉक्सेस वगैरे आहेत ना वरती सगळे, ते सगळं चेतन करतील शिफ्ट. जेवढं मला पॉसिबल होतं तेवढं मग मी करून ठेवते आत्ता, हेल्प होईल थोडीशी त्यांना. बाकी जे जड जड सामान आहे ते सगळं चेतनच करतील. आत्ता ना सगळं क्लॉजेट काढते तर लक्षात येतं कितीतरी साहित्य आहे जे माझ्याकडनं वापरलंच गेलेलं नाहीये इतक्या वर्षांमध्ये. एवढं ही साईड पूर्ण मी आता रिकामी केली आहे. खाली जे बॉक्सेस होते ते पण काढलेले आहेत सगळे. आता फक्त हे कार्डिगन, जॅकेट, स्वेटर आणि पुलोवर्स या सगळ्या गोष्टी इथे आहेत, तर त्या काढून घेते. आणि मग बॉक्सेस पण मला जेवढे हलवता येतील तेवढे हलवते. I know <laughs> माझा चेहरा एकदम टायर्ड आहे आणि कारण की सकाळपासून एवढी काय काय घाई गडबड चाललेली आहे ना, कामात काम चालू आहे, सो त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं झालंय. But yeah, I am doing my best. आता चेतन आहेत वॉक इन क्लोजेटमध्ये आणि सगळं <laughs> वॉक इन करतायत.
वॉकिंग करतोय.
आणि वाजलेले आहेत रात संध्याकाळचे साडेसात, पावणे आठ आणि सगळं क्लोजेट रिकामं केलेलं आहे.
आता फक्त हे राहिलंय, पण हे जरा वजन आहे ह्याला.
होय,
सो तो माणूस आला की त्यालाच म्हणतो की हम्म हलवूया हे जरा, कारण लास्ट टाइम.
त्याच्या मदतीनंच हलवावं लागेल. हा, आणि काय आणि काय होणार, उद्या हे दरवाजे पण काढेल ना, तर मग हे काढले की जास्त जागा राहील,
बरोबर, हो. ब- या, आणि सरकू शकतो डायरेक्ट कारण या हो.
मग डायरेक्ट येईल बाहेर नाही का. आणि हे उद्या सगळं काढणार आहेत ते, हे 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 सगळं काढणार. एकदम डिफरंट होणार आहे आपलं क्लॉजेट.
एकदम बेस्ट होणार आहे. आणि कारण काय आहे, एवढ्याशा ह्याच्यामुळे ना ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट जागा युटिलाइज होत नाहीये क्लॉजेटमध्ये, फक्त लटकवायला जागा इथे.
हा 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 म्हणजे फक्त हँगर्स हँग करू शकतो, पण बाकी असे कपडे ठेवायला कप्पे नाही आहेत, दरवाजे नाही आहेत.
या, ही जागा यूज युजच होत नाहीये.
हा, वरची जागा पण यूज होत नाहीये, बरोबर आहे.
या, इवन खालची ना, म्हणजे कपडे लट लटकले.
हम्म जमिनीवर पण आपण ते असंच ठेवलेलं ना सगळं बॅग्स मध्ये त्या.
हो बरोबर. या, पोरांचा दंगा.
नाही, अलार्म वाजायला लागला ना, स्टॉप करतायत.
हो अच्छा, स्लीपिंग टाइम झाले त्यांचा.
हा, बेड टाइम अलार्म झालाय त्यामुळं. पण असं आहे closet.
So this is before, after.
आता हे सगळे यांनी जुनं क्लॉजेट काढलेलं आहे, सगळे शेल्फ्स वगैरे. खूप अवघड जाते काढायला, कारण एकदम जुनं आहे आणि एवढे खिळे मारलेले त्याच्यामध्ये. हे बघा, असे खिळे आहेत, खूप सारे मारलेले खिळे, पण आता ऑलमोस्ट सगळं निघालेलं आहे. तर हे निघालं की थोडंसं क्लीनअप करून मग नवीन क्लॉजेट लावता येतील.
चेतन इथे उभे आहेत आणि ते आलेले आहेत माणसं. आणि आता हे सगळी कॅबिनेट्स बनलेले आहेत, उलट्या बाजूने ठेवले त्यामुळे एवढं कळणार नाही. ॲक्च्युली कॅमेरामध्ये पूर्ण मावत पण नाही आहेत. आणि चेतन इकडे देखरेख चालू आहे चेतनची. हे पण इथे बनवून ठेवलेत काय काय. पूर्ण गराजमध्ये ह्यांनी सगळं बनवायला स्टार्ट केलेलं आहे, म्हणजे कसं जागा पण मिळते. ते ते आहेत बनवतात. दोन माणसं आहेत, एक कुठे गेलाय, एक हा, आणि बाकी इथे हे सगळं सामान पडलंय. किती वेळ लागेल तुम्हाला काय वाटतं?
आज तरी नाही होणार हे, अजून एक दिवस तरी लागेल.
हा
आता हे आज बहुतेक तरी बिल्ड करतील आणि मग उद्या ते सगळे वरती लावतील.
हा अशी तुम्ही बघितलं असेल की सगळं त्या माणसांनी काढलेलं आहे, आता पूर्ण मोकळं केलेलं आहे हे क्लॉजेट. आणि इथे दरवाजा होता तर तो पण पूर्ण काढलेला आहे, त्यामुळे कसं छान ओपनिंग मिळालेलं आहे इथे काम करायला, बाकी सामान इकडे तिकडे करण्यासाठी. इकडे खाली ना बेसबोर्ड असतो, तर तो पण सगळा बेसबोर्ड काढलाय, कारण की मग भिंतीला लागून सगळी कपाटं व्यवस्थित बसतील. लाईट होपफुली बरोबर पोझिशनला आहेत, त्याच्या खाली जर का कपाटं आली तर परत लाईट आणि आत सरकवावं लागेल, ते वेगळंच काम होणार. आणि हे आता इथे डिस्कलर्ड दिसतंय, वेगळं वेगळं दिसतंय, बट that's okay, कारण की याच्या समोर सगळे कपाटच येणार आहेत. हे लॅम्पशेडला लागते. अजून अशी सगळी कपाटं आणायची की नऊ दहा कपाटं आहेत,
त्यांना मला तेच वाटलेलं की त्यांनी जर इथे बिल्ड केले असते ते, एवढी जागा नाही इथे बिल्ड करायला.
जागा नाही ना इथे व्यवस्थित. एक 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 बॉक्स आणून करायला पाहिजे. बॅक वॉलला ह्यांनी ते बसवून घेतलेलं आहे. आणि छान वाटतं, एकदम मस्त वाटतंय. आणि मध्ये जे आहे ना ते मुद्दामून आम्ही कॉन्ट्रास्ट कलर यूज केला आहे आणि ते फ्लोरिंगला पण मॅच होतं आहे. आता ह्याच्यामधले जे कप्पे म्हणा, ड्रॉवर, शेल्स जे काय आहे ते सगळ्यात शेवटी ते लावणार आहेत. पहिले हे जे फ्रेम्स आहेत ना मोठ्या मोठ्या त्या फिक्स करून घेणार आहेत. सो इथे तीन लावलेले आहेत आता, वन टू थ्री, आणि इथे आता तीन लावणार आहेत आणि परत ह्या वॉलवरती पण तीन लावणार आहेत. म्हणजे साईड साईडला तीन तीन आणि मध्ये तीन असं आहे. तर बघू आता कसं दिसतंय ते. I am very excited. माझ्यासाठी ड्रीम क्लॉझेट आहे हे वॉक इन क्लॉझेट. खूप वर्षांची अशी इच्छा होती की छान क्लॉझेट असावं, पण सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या प्रायोरिटी वाईज आम्ही केलेल्या आहेत घरामध्ये, जे काय चेंजेस केलेले आहेत. तर आता फायनली क्लॉझेटचा नंबर आला. आज आहे नवीन दिवस आणि आम्ही आता चाललेलो आहोत परत आयकियामध्ये. जेव्हापासून आम्ही हे क्लॉझेट बनवायला घेतलेलं आहे तेव्हापासून एवढे वेळा आम्ही आयकियामध्ये गेलेलो आहोत की काही विचारायला नको. आयकियाच्या फेऱ्या नुसत्या चालू आहेत. तर आज आम्ही ऍक्च्युली चाललेलो आहोत काही सामान जे ऑर्डर केलंय ते पिकअप करण्यासाठी. आणि पिकअप ह्याच्याकरता कारण की आम्ही काय हो चेतन सांगता का तुम्ही?
हा,
चेतनना जरा डिटेलमध्ये माहिती आहे कारण की तेच ऑर्डर टाकतायत आणि तेच पिकअप करतायत.
तर काय झालेलं की जेव्हा त्यांनी आम्ही डिलिव्हरी घेतलेली, कारण क्लॉझेट तर आम्ही काय सगळं घेऊन येऊ शकत नाही, म्हणून डिलिव्हरी ऑप्शन चूज केलेला. सो त्यांनी ते सगळं डिलिव्हर केलं, पण जेव्हा ते मी आम्ही ओपन केलं पॅकेजेस, काही काही पार्ट्सवर असे छोटे छोटे स्क्रॅचेस आलेले पॅनल्सवर किंवा डोअर्सवर. तर म्हणलं की मग जर नवीन बनवतोच आहे सगळं आणि रिटर्न एक्सचेंज अवेलेबल आहे तर मग एक्सचेंज करून घेऊ, म्हणून मग ते रिटर्न केलेलं. आणि रिटर्न केलं आणि मग ते जे घ्यायचं होतं आम्हाला ते अवेलेबल नव्हतं, तर ते
मग त्यांनी पैसेच आम्हाला परत दिले सगळे.
पैसेच परत दिले. मग जेव्हा अवेलेबल झालं मग तेव्हा ऑर्डर टाकली
हम्म. ते म्हणे की जेव्हा अवेलेबल होईल तेव्हा तुम्ही परत ऑर्डर टाका. मग आता परत अवेलेबल झालं होतं, मग चेतननी आता परत ऑर्डर टाकली आहे आणि आता परत पिकअप करायला आम्ही चाललोय.
पिकअप करायला.
आणि मेन म्हणजे ना जेव्हा आम्ही पहिल्यांदा सगळं जेव्हा ऑर्डर टाकली होती ना त्यावेळेस म्हणजे ट्रक आला होता घरी मोठा आणि त्या ट्रकमधनं सगळं त्यांनीच डिलिव्हर केलं. एक्स्ट्रा पैसे दिले होते डिलिव्हरी चार्जेस, तर ते घरी आलं होतं डायरेक्ट. पण आता कसं झालंय की छोटं छोटं साहित्य आहे ना ते, तर आता आम्हालाच यावं लागतंय प्रत्येक वेळेस पिकअपला आणि आम्हालाच गाडीतून घेऊन जावं लागतंय. आता ते सगळं गाडीमध्ये मावायला पण पाहिजे ना चेतन.
आता छोटं छोटंच आहे, आता मोठं मोठं काही नाहीये.
हम्म, मावून जाईल ना.
छोटे छोटे म्हणजे असे ड्रॉवर्स किंवा पॅनल्स असं आहे, मावून जाईल.
हा, मध्यंतरी आम्ही मोठं एक पॅनल आणलं होतं, तर ते पण घ्यायसाठी आलो होतो आम्ही. तर हे पूर्ण इथे मध्ये ते आडवं लावलं होतं. त्या दिवशी नेमका मी video काढला नाही, काय घाई गडबडीतच होतो आणि संध्याकाळी आलेलो असं मुलांची शाळा वगैरे झाल्यानंतर. सो त्यामुळे मग video मी तो रेकॉर्ड नाही केला. पण त्या दिवशी इथे पूर्ण असं मध्ये एक पार्टिशन झालेलं, तिकडच्या लोकांना इकडचं काहीच दिसत नव्हतं. सो आम्ही चौघ जण आपल्या आपल्या बसलो होतो, काही कुणाला कुणीच दिसत नव्हतं, फक्त एका गाडीत आहे तेवढंच खरं. तर चला, एनिवेज फन पार्ट होता तो. पण आता ऊन भरपूर झालंय, दुपारची वेळ आता ऍक्च्युली पावणे तीन झालेत आणि आता मिळणार आहे ते सगळं साहित्य, तर तुम्हाला पण दाखवते. आता ऑलमोस्ट पोहोचलोय आम्ही तिकडे.
हातामध्ये पिशवी घेऊन चेतन पुढे पुढे चाललेले आहेत. पिशवीमध्ये काहीही नाहीये.
काहीतरी असं इच्छा झाली काहीतरी छोटंसं घ्यायची की मग असावं ना, नाही तर सगळं हातात घेऊन फिरावं लागतं.
पण अहो अशा पिशव्या किती ठिकाणी ठेवल्यात ना, तुम्ही घेऊ शकता.
हा, ठेवल्या ते. हा, पण त्यांनी एंट्रन्सला दिली हातात.
हे बघा इथंच ठेवल्यात, हे बघा इथे.
हा, त्यांनी एंट्रन्सला दिली हातामध्ये, म्हणलं द्या.
काय काय छान छान वस्तू आल्यात. अशा बास्केट आहेत मस्त, दिसायला केवढ्या कूल आहेत ना. कसं वाटतंय किचन?
मस्त आहे एकदम.
गॅस रेंज मस्त आहे ना.
सगळा सेटअप करून ठेवला यांनी इथे.
या मला जास्त करून हे आयलंड आवडलं आणि हे लाईट्स मस्त दिसतंय ना.
हम्म, मस्त आहे. या, तरी लाईट्स ओकेच आहेत.
नाही पण लाईक याच्यावरती अशा लाईट पडतात ना, ते छान दिसतं.
हा, तर that is मस्त.
आणि इथे बघा ना, हे क्रॉकरी वगैरे ठेवायला
या, ते छोटं डेस्क, हे पॅटिओ आहे काइंड ऑफ.
छान आहे, मस्त. आणि हे सिंक, पॅटिओ फर्निचर पण रेडी आहे.
कसलं भारी बनवलंय ना पण ह्यांनी इथे असं किचन आणि हे काइंड ऑफ बॅकयार्ड आहे.
हा हा,
इथे यांनी पेंटिंग म्हणजे काय म्हणायचं त्याला, पोस्टर लावलंय, पण असं वाटतं की बॅकयार्ड मध्ये.
लुक दिलाय त्यांनी, छान केलं इथं.
हा,
असं म्हणजे लक्षात येतं ना आपल्याला की हे असं कसं दिसेल बाहेर.
या,
I like it. आणि इथे हे तेवढंच नाही तर इथे हे पण ठेवलंय सगळं त्यांनी गार्डनिंगचं.
हो,
हे बघा कुंड्या आणि हे सॉसर, मस्त आहे ना, आवडलं मला.
मस्त आहे. चलायचं का?
झाड माझं वीक पॉइंट. कसले ऑर्किड्स आलेत बघा, सुंदर आहेत ना.
हो, एकदम.
आणि ह्याच्यामध्ये काय माहितीये का, एका स्टेमला दुसरी स्टेम पण आली आहे, पण घरी असं कधीच येत नाही, घरी एकच येते.
हो,
पण आपल्या घरी सुद्धा आलंय, मी अजून video दाखवला नाहीये, पण अजूनही फक्त पहिलं फुल फुललंय, म्हणजे उमललंय, बाकीच्या सगळ्या कळ्याच आहेत. पण कळी बघा केवढी मोठी आहे. कारण की हे ना ग्रीन हाऊस मध्ये वाढवलेले असतात ना, ते परफेक्ट असतात एकदम.
या, मे बी. आणि त्यांना सगळ्या ट्रिप ट्रिक्स माहिती असतात.
हम्म. भारी आहे ना. वीस डॉलरला आहे हे.
मस्त आहे.
मला कधी तुम्हाला काही गिफ्ट द्यायचं असलं ना तर हे द्या.
ठीक आहे, चलायचं.
येस चलो, भरपूर शॉपिंग झाली.
बिलिंग.
नाही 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 नाही, हे नको ते नको ते नको म्हणता म्हणता कार्ट भरली. सोळा डॉलरला कुंड्या. हा हे किती क्यूट आहे पॉट,
काहीतरी ऑफर चालू आहे सिक्स नाईन्टी नाईनला.
मस्त एकदम. आणि हे असं आहे म्हणजे जर का इथे खाली पाणी घातलं ना तर वरती असं पॉट राहतो तो.
हम्म. हां,
आज माझं काय चालू आहे यार?
ठीक आहे, it's okay.
हे घेऊ?
काय ते? बॅम्बू ट्री घे ना, छान आहे.
बांबू. हां, केवढं स्वस्त आहे, चार डॉलरला आहे.
काय करायचं?
Minimum temperature for indoor use, place in a light area out of the direct sunlight, remove plastic tube before placing in a vase.
पण आहे काय हे? प्लांट.
Lucky bamboo,
हो, नाईस. ठीक आहे, घे.
only for decoration, not for consumption. काय काय लोक बांबू पण खातात ना, बांबू शूट्स.
हो.
हे आहे आयकियाचं ऑर्डर पिकअप स्टोअर. तर गाडी इथे लावायची आणि इथून आत जायचं किंवा गेलं नाही तरी चालतं. ते आप आपण त्यांना पार्किंग लॉट नंबर सांगितला की ते घेऊन येतात बाहेर इथून. पण आता आम्ही उतरलो होतो कारण की आमच्याकडे बरंचसं साहित्य होतं. तर हे जे ऑनलाईन ऑर्डर टाकली होती ना, ते ऑर्डर पिकअप आता केलेलं आहे. हे काय पॅनल्स आहेत,
हा, हे पॅनल त्यांनी असे डिलिव्हरी करताना ना ह्याच्यावर असे स्क्रॅचेस आलेले, म्हणून मग हे रिटर्न केलेले, हे मग दुसरे घेऊ.
हम्म नवीन आहेत आता. हां, हे ठेवा. दोन्ही वेगवेगळ्या साईजचे पॅनल्स आहेत ना?
हो, दोन्ही वेगवेगळ्या साईजचे.
ओके.
हे मोठ
पुलअप ड्रॉवर सेम साईजचे आहेत का, का दोन वेगवेगळे?
सेम साईजचे.
ओके, हे ठेवून येते मी
इथं.
गाडी.